दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी चोपडा शहर व तालुक्यामध्ये बकरी ईद साजरी होत आहे. त्या अनुषंगाने तालुका कत्तलखाना नियंत्रण समितीची बैठक आज संबंधित अधिकारी, मुख्याधिकारी नगरपालिका, पोलीस निरीक्षक, चोपडा शहर पोलीस स्टेशन व पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त आणि पशुसंवर्धन अधिकारी यांच्या समेत घेण्यात आली. या बैठकीसाठी जे कत्तल करणारे व्यावसायिक किंवा जे काही समाज बांधव आहेत ते देखील त्याचे प्रतिनिधी उपस्थित होते. आणि आपला जो महाराष्ट्र प्राणी रक्षण सुधारणा एकोणीसशे पंच्याण्णव जो लागू झाला आहे त्या अनुषंगाने त्यांना गाई, वळू किंवा बैलाची कत्तल करण्यास मनाई असून केवळ फक्त म्हैस संवर्गामध्ये त्यांना कत्तलीची परवानगी, आपलं एक ग्राउंड आहे जिथे आपलं रामपुरा स्मशानभूमीसमोर त्या ठिकाणी त्यांना परवानगी देण्यात आली आहे. आणि कत्तल केल्यानंतर ते त्याचे जे वाहतूक आणि दरम्यानच्या काळात त्याची इतर अनुषंगिक विल्हेवाट या अनुषंगाने सर्व सूचना देण्यात आलेल्या आहेत. यासाठी पोलीस अधिकारी पुरेसा बंदोबस्त पुरवण्यात येणार असून मुख्याधिकारी यांच्याकडनं संपूर्ण देखरेख आणि साफसफाई याच्या अनुषंगिक सर्व उपाययोजना करण्यात येत आहेत. अलीकडील महाराष्ट्र शासनाच्या नवीन सुधारणेनुसार सर्व जनावरांची खरेदी विक्री करण्यासाठी जनावरांची टॅगिंग करणं बंधनकारक आहे. आणि जरी एखादा जनावर मृत्यू झाला किंवा कत्तल झाला तरी देखील त्याची जो टॅग आहे तो शासन दरबारी जमा होणार आहे. त्याच्यामुळे ज्यांचं कत्तल होणार आहे त्यांचं टॅगिंग शासनात जमा करण्यात येणार आहे आणि ज्यांची टॅगिंग नाही पण त्यांची कत्तल करायची आहे अशा जनावरांसाठी आपण त्या ठिकाणी लगेचच कत्तलीपूर्वी एक साधारणतः एक एक तासापूर्वी किंवा त्याच्या आधी एक दिवस त्यांना टॅगिंग करण्यासाठी आपण यंत्रणा तयार ठेवणार आहोत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.